इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्यासाठी फॉलो करा या सोप्या टिप्स. आजकाल कित्येक लोक इंस्टाग्राम या प्लॅटफॉर्मवरून पैसे कमवतात. जर तुम्हीही इंस्टाग्रामवरून पैसे कमवण्याचा विचार करत असाल तर काही टिप्स फॉलो करणे गरजेचे आहे. Instagram reels. Instagram रीलच्या मदतीने तुम्ही सहज कमाई करू शकता. तुमची एखादी रील व्हायरल झाली तर ते तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. म्हणूनच तुम्हाला आधी रीलबद्दल माहिती असणे आवश्यक आहे. अनेक इन्फ्लुएन्सर्स याच्या मदतीने कमाई करत आहेत. तुम्ही याच्या मदतीने चांगली कमाई करू शकता. तुम्हाला फक्त कंटेंटकडे लक्ष देणे आवश्यक आहे. बिझनेस अकाउंट. तुमच्याकडे बिझनेस अकाउंट असले तरीही तुम्ही मोठी कमाई करू शकता, पण या खात्यावर तुम्ही सतत काम केले तरच तुम्हाला फायदा होऊ शकतो. तुम्हाला स्वतंत्र जाहिराती देखील मिळू शकतात आणि जाहिरातीच्या मदतीने तुम्ही मोठी कमाई करू शकणार आहात. पण यातून कमाई करण्यासाठी तुमचा कंटेंट चांगला असणं गरजेचं आहे. व्हायरल पोस्ट. तुम्ही सोशल मीडियावरून कमाई करण्याचा विचार करत असाल तर तुमच्यासाठी व्हायरल पोस्ट ही कन्सेप्ट महत्त्वाची आहे, कारण ज्या युजर्सच्या पोस्ट खूप व्हायरल होतात तेच थेट लोकांकडून कमाई करत आहेत. त्यामुळे तुमच्या पोस्ट व्हायरल झाल्या तरच तुम्ही चांगली कमाई कराल. मात्र तुमचा कंटेंट हटके आणि भारी असल्यास पोस्ट नक्कीच व्हायरल होऊ शकते. मग फोटो, व्हिडिओ काही व्हायरल झाले तरी तुम्हाला फायदा होतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमचे चॅनल नक्की सबस्क्राईब करा.